आमदार विजयकुमार देशमुख यांनी पाचव्यांदा विजय संपादन केल्याबद्दल भवानी पेठ शाहीर वस्ती येथे जागृती मातेचे पूजन करून भव्य असा जल्लोष करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक संजय कोळी, सिद्धू गुब्बेडकर, राजू भिंगारे, मलिक हब्बू, राजू गायकवाड, संतोष शेटे, विजय कोळी, नागेश येळमेळी, बबन मिसे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आपल्या भागातून आपले लाडके आमदार विजयकुमारजी देशमुख यांची निवडणूक झाली. त्या निवडणुकीमध्ये आपल्या भागातून बहुमतानी, म्हणजे कमीत कमी 8,000 मतांनी आपण त्यांना लीड दिलेलं आहे आणि त्यांचं काम, त्यांचं स्वभाव, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपल्याकडं फार मोठं काम आपल्या तरुण मुलांनी केलेलं आहे. तर त्यांचं विजय झालेला आहे आणि त्यांच्याबरोबर सरकार बी आपल्या ह्याचं आलेलं आहे. त्यामुळं आपण सर्वांनी केलेल्या कामाचं मी सगळ्यांचा आभार मानतो आणि असंच आपली भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागं उभं राहायचं आहे. त्यासाठी सगळ्यांनी व्यवस्थित हे करावं.
शहर उत्तरचे पाचव्यांदा आमदार म्हणून ज्यांची शहर उत्तरमध्ये प्रचंड मतांनी या ठिकाणी जनतेने निवडून दिले, असे आमचे लोकप्रिय माजी पालकमंत्री विजय देशमुख मालक यांच्या आज शाहीर वस्ती भागातून श्रीरामनगर आणि विशेष करून प्रभाग क्रमांक 3मधून <clears throat> प्रचंड मतांनी आमचे मतदार या ठिकाणी निवडून दिलेले आहेत. सोलापूर शहर उत्तरमधून सगळ्यात जास्त लीड प्रभाग क्रमांक 3मधून ह्या जनतेने ह्या ठिकाणी दिलेला आहे. त्यांचा मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो. विशेष करून शहर वस्ती भागातून सिद्धू अण्णा गुब्बेडकर असेल, राजू गायकवाड, माजी नगरसेवक राजू भिंगारे, नागेश येळमेळी आणि बबन बिसे, मलिक हब्बू यांनी सगळ्यांनी, म्हणजे इथले सगळे युवक या विजयकुमार देशमुख मालकाच्या विजयामध्ये खारीचा वाटा होता आणि विशेष करून आपल्या भागातून प्रचंड मतांनी त्यांना ह्या ठिकाणी लीड दिलेलं आहे. असंच त्यांचं काम आमच्या विकासमुखी नेतृत्व म्हणून आम्ही या भागातून त्यांना या ठिकाणी निवडून दिलेलं आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.